मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आता या आत्तापर्यंत जेवढे काय भाग झाले तोपर्यंत ट्विस्ट ट्विस्ट ट्विस्टच चालू होतं आणि येणाऱ्या भागात सुद्धा ट्विस्टच पाहायला मिळणार आहे. बिचाऱ्या सायलीच्या मागे त्या प्रतिमाच्या मागे ही प्रियाशी हात धरून लागली ना, काय सांगत काहीच नाही. आज पण तिने बिचारी सायली तिला समजायला आली, मात्र तिने सांगितलं की तू जोपर्यंत घरात येणार तोपर्यंत मी तुझ्या इथं छळ करणार, म्हणजे माझ्या इथं छळ करणार. मग बिचारी सायली असा निर्णय घेते की इथून पुढे मी घरात येणारच नाही. उद्याच्या भागात मात्र घरात कोणी नसताना प्रिया प्रतिमाचा हात धरते आणि आता म्हणते तुझी लाडकी सायली काय आता घरात येत नाही आणि आता बघ तुझा खरा सासरा सुरू झाला आहे. आणि त्याच वेळेस आपला आवाज येतो रविराजचा. तो हाताला धरून सायलीला घरात आणतो आणि म्हणतो, सायली तू आजपासून माझी लेक, लेक या हक्काने हे तुझं माहेर, तू कधी पण ह्या घरात यायचं, तुला कोण अडवतोय बघतो आणि ज्याला हा निर्णय आवडत नसेल त्याने खुशाल घराबाहेर जावं. असं म्हटल्यानंतर प्रियाचा चेहरा असा पांढरा फटक होतो. म्हणजे मित्रांनो, आता प्रियाचं काही खरं राहणार नाही हे आपल्याला बघायला खूप मजा येणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला ही मालिका कशी वाटते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.